ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हर्स्कुलर नेक्रोसिस तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.
बोगस डॉक्टर हा एक आपल्या प्रागतिक पुरोगामी राज्यामधला एक अत्यंत चिंतेचा विषय झालेला आहे. आणि विशेष म्हणजे सभापती महोदय, मला आपल्याला सांगितलं पाहिजे की बोगस डॉक्टरांचे प्रकरणं हे शक्यतो कुठे दिसत आहेत? हे शक्यतो आदिवासी भागामध्ये दिसत आहेत, शक्यतो मागासलेल्या भागामध्ये दिसत आहेत, शहरांमधल्या ज्या झोपडपट्टी आहेत जिथे गरीब माणूस राहतो, जो शहनिशा करू शकत नाही, त्याच्यापर्यंत दिसत आहेत.
एवढं होऊन बँकेच्या सरकारी विभागाची चौकशीच नाही आहे.
जिथं तुमचा नो the doctor नावाचा ॲप मंत्री महोदय पोचत नाही, तिथं खऱ्या अर्थाने बोगस डॉक्टरांचे प्रकार दिसत आहेत.
तिथल्या तिथे उत्तर आलं बरं झालं.
मला परवाच सभापती महोदय ताहाराबाद बागलाण तालुका नाशिक येथील मोसम परिसरातील काही डॉक्टर लोकांनी मला एक निवेदन दिलं.
तुम्ही प्रश्न स्पेसिफिक विचारा तर तुम्हाला चांगलं उत्तर मिळेल, वर्णन करू नका.
त्या एका बागलाण तालुक्यात 30 ते 35 प्रकारचे बोगस डॉक्टर आहेत. आणि सभापती महोदय, मला एक स्पेसिफिक प्रश्न या निमित्ताने असा विचारायचा आहे की या बागलाण तालुक्यामध्ये महाराष्ट्र रुरल हेल्थ असोसिएशन, मंत्री महोदय, महाराष्ट्र मंत्री महोदय,
अरे शांतता ठेवा जरा सभागृहात, त्यांना विचारू द्या प्रश्न. हां,
वैद्यकीय शिक्षण मंत्री,
ते ऐकतात म्हणजे
महाराष्ट्र रुरल हेल्थ असोसिएशन नावाचं एक संघटना चालवली जाते बागलाण तालुका नाशिकमध्ये, पूर्ण आदिवासी पट्टा आहे आणि तिथे हे बोगस डॉक्टरांचं सर्टिफिकेट दिलं जातं. ते म्हणतात की आम्ही वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनशी संलग्न आहोत आणि जे मेडिकल जे दुकानदार आहेत, जे दुकानदार ह्यांचं प्रिस्क्रिप्शन पाळत नाही त्यांना त्यांनी पत्र लिहून त्यांच्यावर केसेस करण्याची धमकी सभापती महोदय दिलेली आहे की आम्ही वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचे अप्रूव्ड डॉक्टर आहोत आणि म्हणून आम्ही दिलेल्या प्रिस्क्रिप्शनवर औषधं दिले पाहिजे. अशा पद्धतीचा मला असं वाटतं सभापती महोदय अत्यंत गंभीर प्रकार झाला आहे. कालच आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यातल्या कोपरगाव तालुक्यात मंतरलेले तेल पाजल्याने एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. आणि म्हणून माझे स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदय आपल्याला असा आहे की आपलं उत्तर मी सविस्तर वाचलेलं आहे, आपल्या विभागामार्फत केले जाणारे सगळे प्रयत्न आपण त्याच्यात लिहिलेले आहेत. मात्र डिसेंबर 2022च्या हिवाळी अधिवेशनामध्ये तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन साहेब यांनी सांगितलं होतं की सध्याचा कायदा जो आहे बोगस डॉक्टरांच्या विरुद्धचा तो प्रभावी नाही आणि म्हणून नव्याने बोगस डॉक्टर प्रतिबंधक कायदा आपण आणणार आहे असं डिसेंबर 2022मध्ये त्यांनी सांगितलं होतं. माझा आपल्याला सभापती महोदय प्रश्न असा आहे की अशा पद्धतीचा कायदा आपण कधी आणणार आहात, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, बोगस डॉक्टरांवर कारवाई करण्यासाठी जिल्हा स्तरावर कमिटी आहेत वगैरे वगैरे आपण सगळं लिहिलेलं आहे उत्तरात, परंतु ते अधिकारी त्यांच्या सोयीनुसार त्याच्यात करता, ह्या प्रायोरिटीचा विषय नाही, प्राधान्याचा विषय नाही कोणत्याही अधिकाऱ्यासाठी, आणि म्हणून याच्यात पोलीस यंत्रणेची देखील मदत होणं गरजेचं आहे. आणि म्हणून माझी आपल्याला अजून एक मागणी अशी आहे की महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक आणि आरोग्याचे सचिव, वैद्यकीय शिक्षणचे सचिव यांच्या उपस्थितीत आपण या संदर्भात आमच्या उपस्थितीत एक बैठक आयोजित करणार का, असे दोन स्पेसिफिक प्रश्न आहे मंत्री महोदय, स्पेसिफिकच उत्तर अपेक्षित आहे.
सभापती महोदय, सदस्यांनी ऑलरेडी उत्तर सगळं वाचलेलं आहे, त्यामुळं त्याबाबत मी काही आता त्यांना संदर्भ देत नाही, कारण आपल्या सगळीकडे कमिट्या वगैरे सगळ्या आहेत स्थापित केलेल्या. बोगस डॉक्टरांचा विषय तसाही गंभीर आहे, त्यामुळे आपण त्याच्यावर QR कोडचा पण उपाय करून बघितला आणि आता आपण QR code जे पण सगळीकडे मॅन्डेटरी करण्यासाठी पण आता आपण विचार करतोय की जे पण दवाखाने वस्ती भागात आहेत, तालुका पातळीवर गावागावामध्ये असतील, तर तिथे त्यांनी मॅन्डेटरी त्यांना तो कोड लावायला लागणार. तसा जर लावला आणि आपण जर तो स्कॅन केला आणि जर तो डॉक्टर रजिस्टर नसेल आपल्या यंत्रणेमध्ये तर तो बोगस डॉक्टर सिद्ध होईल. त्यामुळे तो एक उपाययोजना आम्ही करतोय. ज्याप्रमाणे सदस्यांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये कायदा बदलण्याची आवश्यकता आहे, कारण ज्यावेळेस आम्ही पण सगळा आढावा घेतला त्यावेळेस आपल्याकडे कायदा आहे काय आहे, पण आत्तापर्यंत एकही बोगस डॉक्टर म्हणजे गुन्हे नोंद झालेले आहेत, गुन्हे नोंद झालेत आणि ते पेंडिंग आहेत कोर्टामध्ये, म्हणजे जवळजवळ 3-3 4-4 वर्ष गुन्हे पेंडिंग आहेत. त्यामुळे आमच्याही असं लक्षात आलं की ह्याच्या संबंधीच्या कायद्यामध्ये पण काहीतरी सुधारणा करणं आवश्यक आहे की ज्यायोगे आपण हे बोगस डॉक्टरांना काहीतरी लिमिट घालू शकू. तर त्यामुळे आत्ता आमच्याकडे आम्ही पूर्ण या भागामध्ये पोलीस विभाग म्हणजे गृह खातं, आरोग्य विभाग, आमचं मेडिकल एज्युकेशन, त्याचप्रमाणे लॉचा विभाग आणि इंडियन मेडिकल काउन्सिल आणि महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल याचे प्रतिनिधी असं करून आम्ही एक कमिटी नेमण्याचा आत्ता विचाराधीन आहोत. ती कमिटी नेमून त्यांनी हा सगळा सर्वे करून त्यांनी आम्हाला कायद्यात सुधारणा करण्यासाठी काय सुचवायचं हे आम्ही त्या कमिटीला निर्देश देणार आहोत. आणि हे बोगस डॉक्टरांच्या विषयासंबंधात
नाही नाही, सन्माननीय तांबे साहेबांनी बागलाणमधल्या WHOशी संबंधित संघटनेचं सांगितलं, त्याच्यावर कारवाईची त्यांची अपेक्षा आहे, कारण असे तर रोजच खोटे डॉक्टर तिथून पाठवतायत.
ते तपासून घेऊन मी सांगते त्याच्यावर काय कारवाई करता येईल ते.
बैठक
आम्ही माझ्या दालनामध्ये बैठक लावू.
ठीक आहे. मनीषा ताई.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.